अरे का गणेश, का चालू आहे भैया तुझं? काय नाही यार भैया, का आणतो चालू आहे खुरपणं. कस काय चक्कर आणली तो आज इकडं मग आपल्याकडं? चालू आहे काम धंदे मग. हम्म. अरे काय यार गणेश, तू कधी पण शेतात काम करत राहतो. माझ्या वनी रोबाबात राजांदर शिक टाका. हम्म? अरे काय करतो बा फिरून? इथं काम धंदे करणं आपल्याला. फिरून काय कोणाचं भलं झालं फिरून? इथं काम करणं ना आपल्याला, आपल्याला आपलं पान आहे ना. ते असे कपडे घालून टाकाटक राहून जमणार आहे का मग? हम्म. अरे तुमचं कधी बी असंच असतं यार, शेतकरी कधीच बाहेर फिरू शकत नाही. तुम्ही कामच करसान, कामच करत राहसान फक्त. हा भाऊ, आम्हाला कामच करणं आहे. काय करता तुमच्या वनी? तुम्ही शेठ लोक आहे, तुमचं काय भाऊ? आम्ही काय गरीब माणसं आहे, आम्हाला काम करणंच आहे. नाही तर आम्ही काम नाही केली तर कसं होईन? आम्ही कधी हिंडलो गावात तर? आम्हाला कधी बी काम करणंच आहे ना. हो, आम्ही मोठी माणसं झालो, कारण की आम्हाला रविवारी सस्क सरकारी सुट्टी राहती. तुम्हाला सुट्टी नाही, काही नाही. रविवार असो, कोणता वार असो, नुसतं काम काम, नुसतं कामच करता तुम्ही. काय करतो बस सुट्टी घेऊन? इथं एक एक तासाचं पडलं, हे तास झालं की पाऊस कधी आला ना, आजचं काम डायरेक्ट चार दिवसाला जाईन. मग काय करू? मग हिंडणंच आहे गावात आम्हाला. पाऊस कधी आला तर काम तर करणंच आहे भाऊ. एवढं घेतल्याशी आम्हाला काही सुट्टी नाही, रविवार नाही, कोणता वार नाही, सारे वार कामाचे वार आहे आमचे. का सांगू भाऊ तुला? हम्म. अरे काय गाण्या, तू फाटके कपडे घालतो न तो एक काम करतो, काय माणूस आहे का म्हणून तू? अरे काम दर्शी कमी करजा ना, दर्शी घेंडाजा फिराजा ना, का मरतो काम करू करू? आणि ते कपडे फाटके ना, अरे रे रे रे, तुला लाज नाही वाटत का? हा काय यार भो, काम तर करणंच आहे ना. काम करणं हे न फाटके कपडे, शेतकरी आम्ही, फाटके कपडे काय म्हणजे इकडं काय कडक कपडे घालून यायचे का? शेतकरी फाटके कपडे राहणारच आहे, मळके फाटके. तुमच्या थोडी आमचं आम आम्ही आज कष्ट करू राहिलो, उद्या पण कसं रुबाबात राहतो. तुमच्या आणि का आज रुबाबात, उद्या तेच कपडे. अरे आमचं तसं नाही ना, आम्हाला रोज हे काम करणंच आहे ना. तुमचं काय आहे? मला तुम्ही शेतकरी ना, गरीबच राहसान बाबा. तुम्हाला ना जिंदगीभर कामच करणं आहे. येतो मी, कर काम, तूच कर काम तो. हो भो, हो भाया, आम्ही गरीबच राहीन. तुला एक गोष्ट सांगतो मी, अ, श- देशामुळं शेत नाही तर शेतकऱ्यामुळं देश चालतो. आणि ही गोष्ट कायम लक्षात ठेव. शेतकरी आज गरीब आहे, पण उद्या आहे ना शेतकरी ना जितका मोठा माणूस होणार आहे का कुठंच शेतकऱ्याला हे नाही राहणार. कारण की शेतकरी शेत शेतकरीमुळं देश चालतो, देशामुळं शेत शेत नाही चालत. हे कधी बी लक्षात ठेव. हा.